तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो शाळेतून. असे गुलीगत कपडे बदलून मी निघालो गायसाठी घास आणायला. टाकलं शर्ट खांद्यावर, मारली एंट्री. आपल्या गाडीला मारली किक आणि घेतलं गवत तोडून. टाकलं गवत खांद्यावर आणि एका घावात केले दोन तुकडे. एक तुकडा टाकला आणि दुसरा तुकडा पुन्हा टाकतो म्हणलं. तर काय चाललंय म्हणून मी चाललो बघायला. जाता जाता दिसली ही सोयाबीन. ती म्हणाली, कांद्याकडेच लक्ष आहे, जरा आमच्याकडे पण द्या. पप्पांनी पाणी आणायला पाठवायच्या आधीच मी आणलं होतं पाणी. मग काय, लावलं मला आजही खुरपायला. आज आलं होतं आपल्या कांद्याचं खत, ते घरनं आणायचं होतं. टाकली स्कूटीवर खताची गोणी. वापस आलो गोणी ठेवून आणि दुसरी गोणी लोड केली. मारला स्कूटीला स्टार्टर आणि मी पोहोचलो शेतात. खत ठेवून मी निघालो स्कूटी चार्जिंग लावायला. नमस्कार मित्रांनो, पप्पांनी आणि दादाने घेतलं खत चांगल्या प्रकारे मिक्स करून. मला वाटलं झालं, पण दादाने परत एकदा मिक्स केलं. बरोबर पद्धतीने खत नाही मिक्स केलं तर सर्व कांद्यांना खत नाही मिळणार, म्हणजेच सर्व कांदे सारखे येणार नाहीत. सगळ्या खतांची खिचडी बनून झाली होती. दादाने घेतली पाटीमध्ये भरून आणि लगेच वाढायला सुरुवात केली. खराची खिचडी नाही बरं का मित्रांनो, खताला म्हणत आहे मी. पप्पांनी ही सुरुवात केली खत शिपडायला. हे पहा मित्रांनो, लास्टचा सारा राहिला होता. किती सुंदर व्ह्यू झाला होता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.